तर नमस्कार, आज रक्षाबंधन आहे. तर रक्षाबंधनच्या सर्व माझ्या भावांना बहिणींना खूप खूप शुभेच्छा. आणि हा ब्लॉग आहे ना, रक्षाबंधन आज आहे तर ब्लॉग माझा उद्या पडणार आहे. तर बोलते शुभेच्छा, कालच रक्षाबंधन झालं ना, आज कसं शुभेच्छा. तर मी आदल्या दिवशी बनवते आणि दुसऱ्या दिवशी टाकते. तर तुमचं सर्वांचं म्हणजे कसं भाऊबीज झालं, रक्षाबंधन झालं, ज्याच्याकडे म्हणजे भाऊ हौशी आहेत त्यांना फोन वगैरे येतात. तर मला नाही वाटत की सगळ्यांचेच भाऊ बहिणींना फोन करत असते. कारण आम्ही माझ्याबद्दल सांगते, जाऊ द्या. तर मला दोन भाऊ आणि आम्ही चार बहिणी आहेत. तर मी जसं मला कळतंय तसं मी अजून एकदा रक्षाबंधन आणि भाऊबीज तर नाहीच कधी म्हणजे केलीच नाही. जाऊ द्या, भाऊबीजचं आता मी म्हणजे मध्ये नाही घेत, रक्षाबंधन आहे तर रक्षाबंधनचं जरा बोलते. तर मी रक्षाबंधनला तर कधीच नाही, पण काही काही म्हणजे बहिणींना वाटतं, मी जरा ब्लॉग पण आज बघितले यूट्यूबला, तर काही रडल्या, मला भाऊ असतो, बहीण नाहीये, भाऊ नाहीये, असता तर मी हक्काने साडी, ड्रेस काही पण हक्काने मी गिफ्ट मागितलं असतं. आणि ज्यांना भाऊ आहेत, बहिणी आहेत, त्या कधी आपली आठवण सुद्धा काढत नाही. मला आहेत म्हणून मी, माझ्या बाबतीत असं होतं म्हणून मी बोलते. कोणाकोणाच्या बाबतीत होते त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. असं नाही की आपण आपल्याला बहीण असली की आपल्याला सगळ्या गोष्टी, भाऊ असल्या पण सगळेच भाऊ बहिणी काय प्रेमळ आहेत असं मला वाटत नाही. कारण मी सगळ्यांशी खूप चांगले राहिले आणि आहे. सगळ्यांना फोन करून बोलायचे, सगळ्यांचं म्हणजे विचारपूस करायचे स्वतःहून. त्यांनी कधीच मला फोन करत नाही, कधी मला बोलत नाही. आणि मी आता फोन बंद केले तर मला कोणी विचारत पण नाही. उलट लोकांना सांगतात की ते बोलत नाही, ते बोलायचे बंद झाले.
म्हणजे आत्ती मी जास्त चांगले वागल्यामुळे हा परिणाम आहे. म्हणून जास्त चांगलं वागल्याचा पण दुष्परिणाम आहेत असं मला वाटतं. तर मी मध्ये एक असाच भाऊबीजीवरती व्हिडिओ टाकला होता यूट्यूबला. तर मला एक ताई बोलले की तुम्ही स्वतःहून जा, भाऊ तुम्हाला विचार. पण मला माहिती आहे भाऊबीजीला तीन बहिणींनाच फोन येत, मला फोन नाहीत करत. आणि विचारत पण नाही. त्यांनाच माहिती का नाही विचारत. तर आज रक्षाबंधन आहे, तर मी माझा भाऊ श्रीकृष्णाला मी भाऊ मानलेला आहे. मी श्रीकृष्णाला खूप दिवसापासून म्हणजे मला वाटलं त्यापासून मी श्रीकृष्णालाच राखी बांधते आणि माझा भाऊ तो पाठीशी आहे. त्याचा एवढा आशीर्वाद आहे, एवढं आपल्या सगळ्या रोज गिफ्ट येतं, तोच आपल्याला सगळं पुरवतोय. अजून काय पाहिजे? आणि कोणत्याच बहिणीला गिफ्ट गिफ्ट देऊ अगर नाही देऊ, भावाने फक्त दोन शब्द गोड बोलायचे आणि विचारा, बस एवढंच मला वाटतं. कारण कोणत्याच बहिणीला गिफ्टची आशा नसते आणि मोठं गिफ्ट छोटं गिफ्ट ह्याच्यात असं कोणत्याच बहिणीला वाटत नाही. पण एक बहिणीला असं वाटतं की भाऊबीज आली किंवा रक्षाबंधन आलं तेवढाच एक दिवस आनंदाचा, भावाकडे गेल्यावरती सगळे एकत्र येतात, भेटतात, बोलतात. आता मस्त आपली सुविधा आहे, आता ऑनलाईन आपण व्हिडिओ कॉल करू शकतो फोन, पण ते सुद्धा आता होत नाही. पहिलं काहीच नव्हतं, तर पत्र लिहून पाठवायचे, तर काहींना म्हणजे असं पत्र वाचताना रडायला यायचं. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी पण त्याच्यात लिहायचे आठवणी, तेवढी त्यांच्या मनात आपल्याबद्दल असायचं प्रेम. आता आपल्याकडे एवढं मनमोकळं वातावरण आहे म्हणून तेवढं आपण बोलू शकतो सगळ्यांशी, विचारपूस करू शकतो. पण हल्ली विचारपूस तर लांबच राहिला, तरी नाव घ्यायला सुद्धा मागत नाही.
माहीत नाही मला, कारण असं का वागतात, का माझ्याच बाबतीत आहे माहिती नाही. तर तुम्हाला काय वाटतं मी म्हणजे कारण काही लोक बोलते की ही स्वतःच जात नसन किंवा असं तसं, पण तसं काही नाही. जे आहे ते मला वाटलं म्हणून म्हटलं चला बोलूया काहीतरी. तर माझा असं रक्षाबंधन झालं, श्रीकृष्णाला मी राखी बांधली, खूप छान वाटलं. आणि मला असं वाटतं की जेवढं म्हणजे बहिणींना भाऊ बहीण तुम्ही विचारत नसत तर त्यांनी अजिबात दुःखी व्हायचं नाही, उलट खुश राहायचं, आनंदी राहायचं. आपण आपलं स्वतः कमवतो, आपण सगळं स्वतःही करतो, आपल्याला काय कमी असतं का? काहीच नसतं. आपल्याकडे म्हणून तेवढ्या साड्या, ड्रेस, वस्तू सगळं आहे. आणि आपल्याला विचारायला घरात सगळी आपली एवढी माणसं असतात. काही लोक नाही विचारत, त्यासाठी आपण दुःखी का जीवन जगायचं? जेवढं आपल्याला आनंदी राहता येईल, जेवढ्या खुशी आपल्याला घेता येईल तेवढं नक्की घेतल्या पाहिजेत. का आपल्यासोबत कोणी बोलत नाही आपला, तर ते एक आपला नशिबाचा भाग आहे. म्हणून नाराज होऊन आपले कुठले सण वगैरे आपण साजरे करायचे नाही. आपला भाऊ आपल्याला फोन करत नाही म्हणून नाराज व्हायचं नाही. काय असं आपलं गेल्या जन्मीचं काय पाप म्हणून आपल्याला ह्या जन्मी आपल्याला भोगायचंय. बोलताना कुठलीही गोष्ट आपल्या केली असं म्हणून ह्या जन्मी म्हणा किंवा कधीतरी ते आपल्याला फेडायचंय. म्हणून नाराज व्हायचं नाही, मस्त एन्जॉय करायचं. आणि आपल्याला कुठली गिफ्ट आपल्याला वस्तूची कोणत्याच बहिणीला इच्छा नसते, फक्त दोन शब्द गोड बोलायत भावाने एवढीच इच्छा असते बहिणीला. आणि बोलवतो हीच खूप मोठी गोष्ट असते बहिणीसाठी. तर चला, व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि काय माझ्याकडून खूप भूल झाली असेल तर सॉरी. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि काय वाटलं तर मला कमेंट करून नक्की सांगा, काही चुकलं असेल तर. तर चला, बाय.